मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी गणला जातो. त्यामुळे भारतात या पक्षाचे वेगळेच महत्त्व आहे. या पक्षाची शिकार करणे अथवा पीस विकणे हे वनविभागाच्या कायद्याने गुन्हा समजला जातो. मात्र आता सणासुदीचे दिवस असताना बाहेरील राज्यातून मोराचे पीस विकण्यास अनेक परप्रांतीय महाराष्ट्रामध्ये प्रवेश करीत आहे. अशीच गुप्त माहिती अमरावतीच्या वनविभागाला मिळाल्याने राजकमल चौकासह शहरातील लॉजमध्ये मोराचे पीस सोबत बाळगणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात आली. उत्तर प्रदेशमधील 7 नागरिकांसह अनेक मोराचे पीस ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध वनविभागाने गुन्हे दाखल करण्यात आले आहे. ही कारवाई वनविभागाच्या संवर्ग 1च्या पथकाने केली आहे. वनपाल देशमुख, वनरक्षक टिकले, महिला कर्मचारी बनसोड, वनरक्षक अन्सार दुर्गवाले, रेस्क्यू टीमचे अमोल गावनेर, वनमजूर ओंकार भुरे यांच्यासोबत ॲनिमल वेलफेअर अधिकारी सागर मैदानकर, वन्यजीव अभ्यासक आदी घुडे, गौरव वराडे, श्रीकांत गावंडे, सौरभ धामणे, समीर वरघट यांनी कारवाई केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.